नमस्कार. कधी विचार केलाय, एका मोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शेकडो वर्ग असतात, हजारो तास, कितीतरी प्राध्यापक, हजारो विद्यार्थी, या सगळ्यांचं वेळापत्रक कसं बनत असेल?
हम्म.
म्हणजे कोणताही गोंधळ नको, प्रत्येक क्लास वेळेवर सुरू झाला पाहिजे, लॅब्स रिकाम्या पाहिजेत आणि कुणावर कामाचा लोड पण नको. कसं मॅनेज करत असतील हे सगळं?
अगदी. हे खरंच एक मोठं आव्हान आहे मॅडम. म्हणजे हे फक्त कोण कधी काय शिकवणार एवढंच नाहीये.
बरोबर.
तर यात नियम बघायला लागतात, विद्यार्थ्यांच्या गरजा, प्राध्यापकांचं स्पेशलायझेशन आणि साधनसामुग्री काय उपलब्ध आहे, या सगळ्याचा मेळ घालावा लागतो.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण ह्याच यंत्रणेचा जरा सखोल विचार करूया. आपल्याकडे आहे अरविंद गवली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सातारा, म्हणजे A G C E यांची शैक्षणिक वेळापत्रक तयार करण्याची एक प्रमाणित कार्यप्रणाली आहे, S O P म्हणतात ज्याला.
हो, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर.
हो, हे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी तयार केलेलं डॉक्युमेंट आहे. तर आपलं आजचं मिशन काय, तर या S O P मधून फक्त प्रक्रिया नाही समजून घ्यायची, तर त्यामागचा विचार काय आहे, त्यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत आणि ते कसे यशस्वी होतं, हे सगळं समजून घ्यायचंय.
हम्म. उत्तम विचार, कारण हे फक्त कागदावरचे नियम नाहीत खरं तर. यातून एका संस्थेची कार्यसंस्कृती दिसते, गुणवत्तेसाठी ते किती सिरियस आहेत हे दिसतं.
बरोबर.
या एसओपीचा मुख्य उद्देश हाच आहे की संस्थेचे स्वतःचे नियम पाळायचे आणि त्याचबरोबर A I C T E म्हणजे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद आणि त्यांचं संलग्न विद्यापीठ म्हणजे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी यांच्या गाईडलाईन्स पण फॉलो करायच्या.
हो.
आणि या सगळ्यातून यू जी आणि पी जी कोर्सेससाठी एक व्यवस्थित, सगळ्यांना न्याय देणारा आणि प्रभावी वेळापत्रक आणि कामाचं नियोजन म्हणजे वर्कलोड ते तयार करायचं.
चला तर मग सुरुवात करूया.
हं.
या प्रक्रियेच्या अगदी सेंटरला कोण आहे? म्हणजे ही समिती कोण आहे जी हे सगळं करते?
हो, तर यासाठी एक सेंट्रल कमिटी आहे. त्याचं नेतृत्व स्वतः कॉलेजचे प्राचार्य किंवा संचालक Dr. Sharad Mulik करतात.
अच्छा.
त्यांच्यासोबत डीन अकॅडमिक्स आहेत डॉक्टर विशाल हिंगमिरे आणि श्री सुहास पाटील. मग पॉलिटेक्निकचे डीन आहेत डॉक्टर अविनाश खडतारे.
हं हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व विभागांचे प्रमुख म्हणजे एच ओ डीज आणि या कामासाठी एक सेंट्रल टाइमटेबल इन्चार्ज पण आहेत, श्रीमती मनीषा आलतकर. म्हणजे महत्वाचे सगळे लोक यात आहेत.
म्हणजे ही समिती फक्त वेळापत्रक बनवून थांबत नाही, त्यावर लक्ष ठेवणं, त्याचा आढावा घेणं, एक मास्टर प्लॅन बनवणं, असं सगळं करतात, बरोबर?
अगदी. त्यांचं काम फक्त टाइमटेबल बनवणं नाहीये, ते A I C T E आणि युनिव्हर्सिटीच्या नियमात बसतंय का हे बघणं, लेक्चर्स, प्रॅक्टिकल्स आणि इतर ॲक्टिव्हिटीज म्हणजे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज यात बॅलन्स साधणं.
हं. हो, ते महत्वाचं आहे.
आणि आपल्याकडे ज्या क्लासरूम्स आहेत, लॅब्स आहेत, त्यांचा व्यवस्थित वापर होतोय ना याची खात्री करणं. हे सगळं त्यांच्या अखत्यारीत येतं.
तुम्ही ए I C T E नियमांचा उल्लेख केलात. हे नियम नेमके काय सांगतात? कारण तेच तर बेस आहेत ना या सगळ्या स्ट्रक्चरचा.
बरोबर. ए I C T ईने काही बेसिक गोष्टी ठरवून दिल्या आहेत, जसं की वर्षात बावन्न आठवडे असतात, त्यातले कमीत कमी तीस आठवडे म्हणजे एकशे ऐंशी दिवस प्रत्यक्ष शिकवण्यासाठी वापरायला हवेत.
अच्छा.
विद्यार्थ्यांचा आठवड्यातून साधारणपणे सत्तावीस ते चौतीस तास कॉन्टॅक्ट व्हायला हवा, म्हणजे कॉन्टॅक्ट आवर्स.
हम्म हम्म.
क्रेडिट्स कसे मोजायचे याचे पण नियम आहेत. साधारणपणे एक लेक्चर तास म्हणजे एक क्रेडिट आणि दोन ट्युटोरियल किंवा प्रॅक्टिकल तास मिळून एक क्रेडिट.
ओके.
प्रत्येक सेमिस्टरमध्ये साधारणपणे बावीस ते तीस क्रेडिट्स असतात.
आणि प्राध्यापकांच्या कामाच्या तासांबद्दल काय? कारण कामाचं समान वाटप हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे, नाही का?
हो, नक्कीच. ए I C T E म्हणतं की प्राध्यापकांचे एकूण कामाचे तास आठवड्याला चाळीसपेक्षा कमी नसावेत.
चाळीस तास?
हो. यात प्रत्यक्ष शिकवण्याचे तास पदाप्रमाणे बदलतात. प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसरसाठी साधारण चौदा तास, असिस्टंट प्रोफेसरसाठी सोळा तास.
हं.
जे लोक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहेत किंवा रिसर्चमध्ये जास्त सक्रिय आहेत त्यांना थोडी सवलत मिळते.
अच्छा.
आणि एक महत्त्वाचा नियम, प्रत्येक फॅकल्टीने रोज कमीत कमी सहा तास कॅम्पसमध्ये असणं आवश्यक आहे.
सहा तास फिजिकल प्रेझेन्स.
हो, आणि प्रॅक्टिकलसाठी बॅच साईज साधारण पंधरा ते तीस विद्यार्थ्यांची असते.
हे नियम लक्षात घेऊन मग एजीसीईने स्वतःचं वेळापत्रक कसं बनवलंय? म्हणजे त्यांच्या दिवसाची रचना कशी असते?
एजीसीईची वेळ सकाळी सव्वा नऊ ते संध्याकाळी पाच आहे आणि त्यांच्या वेळापत्रकात एक विचार दिसतोय. सकाळी दोन लेक्चर झाली की एक मोठी सुट्टी आहे, अकरा पंधरा ते बारा.
हां, चांगली ब्रेक आहे ती.
हो, आणि दुपारी जेवणानंतर परत दोन लेक्चर्स आणि मग एक छोटी सुट्टी, एक पन्नास ते दोन दहा.
ओके.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे दिवसाचा शेवटचा तास चार पाच ते चार पंचावन्न हा फक्त लेक्चरसाठी नाहीये. तो क्लब ॲक्टिव्हिटीज, प्रोजेक्ट वर्क किंवा इतर विद्यार्थ्यांसाठीच्या उपक्रमांसाठी ठेवला आहे.
अरे वा, हा चांगला विचार आहे. म्हणजे फक्त अभ्यास नाही.
अगदी. विद्यार्थ्यांना थोडा मोकळा वेळ मिळतो इतर गोष्टींसाठी.
आता येऊया सगळ्यात महत्वाच्या भागाकडे. हे वेळापत्रक बनवण्याची प्रत्यक्ष प्रक्रिया काय आहे? मला कळले की ही पाच टप्प्यांची प्रक्रिया आहे, जी प्रत्येक सेमिस्टरच्या शेवटी सुरू होते. जरा सविस्तर सांगाल का?
हो, ही प्रक्रिया खरंच खूप डिटेलमध्ये आणि विचारपूर्वक केली आहे. आणि तिचं वैशिष्ट्य हे आहे की ती पुढचं सत्र सुरू व्हायच्या खूप आधी सुरू होते, म्हणजे चालू सत्र संपतानाच.
हं, म्हणजे गडबड होत नाही.
बरोबर. नियोजन करायला वेळ मिळतो.
पहिला टप्पा आहे तयारीचा.
काय होतं यात?
पहिल्या आठवड्यात सगळी पूर्वतयारी, म्हणजे पुढच्या सेमेस्टरचा अकॅडमिक कॅलेंडर काय असेल, अभ्यासक्रमाची रचना, विषय कोणते आहेत, ही सगळी माहिती गोळा केली जाते.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे प्राध्यापकांकडून सब्जेक्ट चॉईस स्लिप्स भरून घेतल्या जातात, म्हणजे त्यांना पुढच्या सेमेस्टरला काय शिकवायला आवडेल.
म्हणजे त्यांच्या पसंतीचा विचार होतो. छान.
हो, त्याचबरोबर कोणत्या खोल्या, कोणत्या लॅब्स अवेलेबल आहेत हे पण तपासलं जातं. ही सगळी माहिती मग एका सेंट्रल ठिकाणी गुगल ड्राईव्हवर किंवा कॉलेजच्या ई आर पी सिस्टममध्ये जमा केली जाते.
म्हणजे डेटा कलेक्शन आणि फॅकल्टी प्रेफरन्स हे पहिल्याच टप्प्यात. छान. मग दुसऱ्या टप्प्यात काय?
दुसरा टप्पा आहे कामाचं वाटप आणि मॅनपॉवर प्लॅनिंग. इथे प्रत्येक डिपार्टमेंटचे हेड म्हणजे एच ओ डी त्यांच्या विभागाला किती फॅकल्टी लागतील हे मोजतात.
अच्छा, गरज किती आहे ते ठरवतात.
हो, हे कॅल्क्युलेशन करताना एल टी पी तास किती आहेत, विद्यार्थी किती आहेत, ए I C टीचा कॅडर रेशो काय आहे, कामाचे तास किती आहेत, ते चौदा चौदा सोळावाले, हे सगळं विचारात घेतात.
हम्म हम्म
आणि फक्त शिकवणं नाही, तर इतर जबाबदाऱ्या पण, जसं की मेंटरिंग असेल, club in-charge, committee membership, याचा पण लोड वर्कलोडमध्ये धरला जातो.
म्हणजे फक्त टीचिंग आवर्स नाहीत, तर ओव्हरऑल कामाचा बोजा बघितला जातो. हे खूप महत्वाचं आहे.
अगदी. मग एच ओ डी आणि फॅकल्टीची मीटिंग होते आणि load distribution chart L D C final होतो.
L E D C.
कामाच्या वाटपाचा टेफता.
बरोबर. आणि जर गरज वाटली की अजून फॅकल्टीज पाहिजेत, तर त्याचा रिपोर्ट प्रिन्सिपलना दिला जातो, म्हणजे भरती प्रक्रिया सुरू करता येते. फायनल एल डी सीवर एच ओ डी आणि प्रिन्सिपलची सही झाली की तो डिपार्टमेंटच्या टाइमटेबल कोऑर्डिनेटरकडे जातो.
ओके.
तिसरा टप्पा काय आहे? आता प्रत्यक्ष टाइमटेबल बनणार का?
हो, तिसऱ्या आठवड्यात प्रत्येक डिपार्टमेंट आपापलं वेळापत्रक तयार करतं. म्हणजे डिपार्टमेंटचा जो टी टी कोऑर्डिनेटर असतो, तो क्लास टी टी, प्रत्येक फॅकल्टीचा इंडिव्हिज्युअल टी टी, लॅबचं शेड्यूल आणि डिपार्टमेंटचा मास्टर टी टी हे सगळं बनवतो.
हम्म बरंच काम आहे हे.
हो ना, आणि इथे खूप काळजी घ्यावी लागते. दोन क्लासेस किंवा लॅब्स एकाच वेळी नकोत, क्लॅश नको जायला.
क्लॅश अवॉइडन्स.
बरोबर. अवघड विषय सलग किंवा एकाच दिवशी खूप जास्त नकोत. विद्यार्थ्यांना इंटरनल असेसमेंटसाठी वेळ पाहिजे. क्लब ॲक्टिव्हिटीज, खेळ, योगा, मेंटोरिंग या सगळ्यासाठी वेळ ठेवायला लागतो.
बापरे, एकाच डिपार्टमेंटमध्ये एवढं कोऑर्डिनेशन! मग चौथा आणि पाचवा टप्पा कशासाठी आहे?
चौथा आणि पाचवा आठवडा हा सेंट्रल इंटिग्रेशनचा असतो.
म्हणजे आतापर्यंत प्रत्येक डिपार्टमेंटने आपापलं बनवलंय.
हां, पण आता ते संपूर्ण कॉलेजसाठी एकत्र आणावं लागतं.
हां.
इथे सेंट्रल कोऑर्डिनेटरची भूमिका महत्वाची ठरते.
त्या श्रीमती आलतकर, बरोबर?
हो, त्या तपासतात की वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काही क्लॅश तर नाही ना, समजा मेकॅनिकल आणि सिव्हिलला एकच कॉमन विषय आहे, तो एकाच वेळी तर नाही येत ना? किंवा एकाच लॅबची गरज दोन डिपार्टमेंटला एकाच वेळी तर नाही?
अच्छा, म्हणजे इंटर डिपार्टमेंट क्लॅश इथे सोडवले जातात.
अगदी. असे क्लॅश सोडवले जातात आणि मग तयार होतो संपूर्ण कॉलेजचा एक central master time table.
Final master plan.
बरोबर. हे वेळापत्रक मग डीन अकॅडमिक्स चेक करतात आणि शेवटी प्रिन्सिपलची फायनल सही होते.
हां. आणि मग?
मग ते फायनल झालेलं टी टी कॉलेजच्या ई आर पी सिस्टीमवर टाकलं जातं, वेबसाईटवर, नोटीस बोर्डवर लावलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या ग्रुप्सवर पण शेअर केलं जातं. म्हणजे सत्र सुरू व्हायच्या आधी सगळ्यांना क्लिअर असतं की त्यांचं शेड्यूल काय आहे.
वा, खूपच पद्धतशीर आहे. आणि शेवटचा पाचवा टप्पा, जो सतत चालू राहतो, तो म्हणजे अंमलबजावणी आणि मॉनिटरिंग.
अगदी बरोबर. टाइम टेबल बनवणं हे एक काम झालं, पण ते व्यवस्थित चालू ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. यात एच ओ डी रोज लक्ष ठेवतात की सगळे क्लासेस, लॅब्स टाइम टेबलप्रमाणे सुरू आहेत की नाही.
हम्म हम्म.
स्टुडंट अटेंडन्सची नोंद रोज ई आर पीमध्ये होतीये का हे तपासलं जातं. डीन अकॅडमिक्स दर महिन्याला याचा रिव्ह्यू घेतात.
आणि समजा काही बदल करायचा झाला तर? म्हणजे एखादे सर किंवा मॅडम रजेवर गेले किंवा काही अर्जंट काम आलं.
त्यासाठी पण एक सिस्टम आहे. कोणताही बदल करायचा असेल तर त्याची नोंद एका टाइम टेबल चेंज रजिस्टरमध्ये केली जाते.
अच्छा, नोंद ठेवली जाते.
हो. काय बदल केला, कधी केला, कोणी अप्रूव्ह केलं, हे सगळं त्यात लिहितात.
हम्म. हम्म.
आणि टाइमटेबलच्या फाईलचा व्हर्जन नंबर पण बदलतात.
हम्म.
म्हणजे ट्रॅक राहतो.
ओके, व्हर्जन कंट्रोलसारखं.
अगदी. आणि जर फॅकल्टी रजेवर असेल तर ऑल्टरनेटिव्ह अरेंजमेंट काय करायची, जसं की फ्लोटिंग पिरियड्स ठेवायचे किंवा स्टँड बाय फॅकल्टी ठेवायची, याची योजना आधीच तयार असते.
या एसओपीमध्ये फक्त टाइमटेबलवरच नाही तर रेकॉर्ड कीपिंगवर पण खूप भर दिलाय असं दिसतंय, जसं की स्टुडंट अटेंडन्स, इंटरनल मार्क्स आणि हे सीओपीओ पीएसओ मॅपिंग हे काय नक्की?
हां, हा एक महत्त्वाचा अकॅडमिक भाग आहे. सीओ म्हणजे कोर्स आउटकम्स, म्हणजे एका विषयातून काय शिकायला मिळालं.
ओके.
पीओ म्हणजे प्रोग्राम आउटकम्स, म्हणजे ती पूर्ण डिग्री झाल्यावर विद्यार्थ्यांमध्ये काय क्षमता यायला पाहिजेत. आणि पीएसओ म्हणजे प्रोग्राम स्पेसिफिक आउटकम्स, त्या विशिष्ट ब्रांचसाठी काय अपेक्षित आहे.
हम्म हम्म.
तर C O P O P S O म्हणजे प्रत्येक विषयात शिकवलेले घटक सीओज हे ग्रॅज्युएशनच्या मोठ्या उद्दिष्टांशी पीओज आणि पीएसओज कसे जोडलेले आहेत आणि ते कितपत साध्य झाले याचं विश्लेषण करून नोंद ठेवणं.
म्हणजे शिक्षणाचा इफेक्ट किती झाला हे मोजण्यासाठी.
अगदी. आणि हो, या सगळ्या नोंदी, अटेंडन्स, मार्क्स हे मॅपिंग कमीत कमी तीन वर्ष जपून ठेवाव्या लागतात, म्हणजे ऑडिट वगैरेच्या वेळी दाखवता येतात.
हे सगळं ऐकल्यावर वाटतंय की किती शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. पण यात काही आव्हानं नसतील का येत? म्हणजे प्रत्यक्ष काम करताना काही अडचणी?
येतात ना, नक्कीच येतात. कोणतीच सिस्टम परफेक्ट नसते.
एस ओ पीमध्ये काही संभाव्य आव्हानं आणि त्यावरचे उपाय पण दिलेले आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, कधीकधी इलेक्टिव्ह विषय निवडायला विद्यार्थ्यांना वेळ लागतो, मग त्याचा परिणाम टाइमटेबलवर होतो.
हो. हो, होऊ शकतं.
म्हणजे त्यावर उपाय म्हणून असं सुचवलं आहे की विषय निवड प्रक्रिया सत्र सुरू व्हायच्या आठवडाभर आधीच पूर्ण करावी. किंवा समजा एखाद्या लॅबमध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्त विद्यार्थी झाले, तर मग बॅचेस वेगळ्या करून त्याचं वेगळं शेड्यूल बनवावं लागतं.
म्हणजे प्रॉब्लेम आणि सोल्युशन दोन्हीचा विचार केला. आता इतकी मोठी प्रक्रिया राबवल्यावर त्याचं यश कसं मोजणार? काही ठरवलंय का? केपीआयज वगैरे?
हो, की परफॉर्मन्स इंडिकेटर्स केपीआयस ठरवली आहेत, जसं की नाईन्टी पर्सेंटपेक्षा जास्त क्लासेस आणि लॅब्स वेळापत्रकानुसारच चालले पाहिजेत.
अच्छा, नाईन्टी पर्सेंट कंप्लायन्स.
हो, महत्त्वाच्या विषयांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती नाईन्टी पर्सेंटपेक्षा जास्त असावी. इंटरनल मार्क्स पाच दिवसांच्या आत ई आर पीमध्ये अपलोड व्हायला हवेत.
पाच दिवसात. फास्ट आहे.
हो, ते C O P O P S O mapping अचूक असायला हवं, क्लासरूम्स, लॅब्स यांसारख्या रिसोर्सेसचा मॅक्झिमम वापर व्हायला हवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे A I C T E, N B A, NAAC, I Q A C यांचं कधी ऑडिट झालं तर सगळी कागदपत्र तयार असावीत.
तर एकंदरीत अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची ही वेळापत्रक बनवण्याची प्रक्रिया ही फक्त एक रुटीन ॲक्टिव्हिटी नाहीये, तर ती त्यांच्या एकूण सिस्टमचा, क्वालिटी कंट्रोलचा एक महत्वाचा भाग आहे. यात नियम पाळणं, रिसोर्सेसचा वापर, कामाचं वाटप आणि विद्यार्थ्यांचं हित या सगळ्याचा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी बरोबर. या डिटेल प्रोसिजरमधनं हेच स्पष्ट होतं की एका टेक्निकल इन्स्टिट्यूटचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी पडद्यामागे किती प्लॅनिंग, कॉर्डिनेशन आणि सातत्य लागतं. खरं तर ही प्रक्रिया म्हणजे संस्थेच्या अकॅडमिक क्वालिटीचा पाया आहे.
हो ना, कारण वेळ आणि रिसोर्सेसचं नियोजन नीट झालं तरच टीचिंग लर्निंग प्रोसेस चांगली होऊ शकते.
नक्कीच.
खरंय. पण आता एक विचार येतोय मनात.
हम्म, कोणता?
इतकी काटेकोर, नियमबद्ध आणि डिटेल प्रक्रिया चांगली आहेच, शिस्त येते, गोंधळ टळतो, मान्य. पण पण शिक्षण आणि शिकवण्याच्या प्रक्रियेत थोडी लवचिकता म्हणजे फ्लेक्सिबिलिटी पण लागते ना?
पण काय?
कधी फॅकल्टीला काही नवीन प्रयोग करायचा असतो, कधी विद्यार्थ्यांना वेगळ्या पद्धतीने शिकायचं असतं. मग एवढी स्ट्रक्चर्ड प्रक्रिया आणि ही गरजेची असलेली फ्लेक्सिबिलिटी यांचा मेळ कसा साधला जात असेल किंवा साधता येत असेल का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. कोणतीही चांगली सिस्टेम ही एफिशियंट तर पाहिजेच, पण त्याचबरोबर ती गरजेनुसार बदल स्वीकारणारी पण असायला हवी. कदाचित एजीसीच्या एसओपीमध्ये जे बदलांसाठी चेंज रजिस्टर आहे किंवा ऑल्टरनेटिव्ह अरेंजमेंटची तरतूद आहे, ती याच फ्लेक्सिबिलिटीसाठी थोडी जागा निर्माण करत असेल.
हो.
पण तरीही अति नियमबद्धता आणि क्रिएटिव्हिटी किंवा लवचिकता यातला बॅलन्स कसा साधायचा, हा कोणत्याही संस्थेसाठी नेहमीच विचार करण्यासारखा आणि डेव्हलप करत राहण्यासारखा विषय आहे. यावर नक्कीच आणखी विचार करायला हवा.